चल रहे थे हम तेज बारिश में, चल रहे थे हम तेज बारिश में, आंखों से आंसू रुक ना सके. ऐसा दोस्त चाहिए जो पानी में से आंसू को पहचान सके. नमस्कार मित्रांनो, वेद मोटरच्या या व्हॉट्सअप क्लबमध्ये आपलं अगदी हृदयापासून स्वागत. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला आहे आणि या पावसाळ्यामध्ये आपण आपल्या टू व्हीलरची काळजी कशी घ्यावी हे आज आपण जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पावसाळ्यामध्ये गाडी हळूहळू चालवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ह्या पावसाळ्यामध्ये जे आपले हँडल असतात, त्या हँडलला स्कूटरचा किंवा बाईकचा हँडल कव्हर लावून घ्या. त्याच्यामुळे काय होतं की आतमध्ये जे छोटे छोटे स्विच आहेत, ते स्विच आपले सुरक्षित राहतात. त्याच्यानंतर मित्रांनो, जिथं तुम्ही गाडी सर्व्हिसिंग करत असाल त्या तिथे जाऊन मेकॅनिकलला सांगा की ज्या बाईकमध्ये स्पार्क प्लग असतो, त्या स्पार्क प्लगला थोडंसं पेट्रोल घेऊन स्वच्छ करायला लावा. म्हणजे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आपला स्पार्क प्लग आहे तो ना शॉर्ट होण्याची शक्यता जास्त असते. तो स्पार्क प्लग स्वच्छ करून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो, प्रत्येक गाडीमध्ये बॅटरी असते. त्या बॅटरीच्या दोन्ही वायर, प्लस आणि मायनस, या दोन्ही वायरला लुब्रिकेशन करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर आपली स्कूटी किंवा आपली बाईक जिथे जिथे महत्त्वाचे स्पेअर पार्ट असतात, तिथे अँटी रस्ट लावून घ्या. त्याने आपली गाडी सुरक्षित राहते. अशाच वेगवेगळ्या टिप्स आपल्याला मिळवण्यासाठी आपण खाली दिलेल्या लिंकवरती आजच टच करा आणि आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटी क्लबमध्ये जॉईन व्हा. आणि हा मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. अशाच वेगवेगळ्या टिप्स मिळवण्यासाठी आपण भेटूया नेक्स्ट वीकमध्ये, same day, same time. Thank you so much. Santosh Patne, Ved Motors, Thana, Kalwa. Thank you, thank you.